सहा दिवसापूर्वी कोपरगाव शहरात मतिमंद तरुणीवर लैंगिक अत्याचार संबंधित एका दैनिक वृत्तपत्राने जनभावना दुखेल असा मजकूर प्रसिद्ध केल्याचा आरोप करत या वृत्तपत्राच्या वार्ताहरावर गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी रविवारी मोठ्या संख्येत जमाव शहर पोलीस ठाण्यात जमला. पोलिसांच्या संबंधित वृत्तपत्राच्या संपादक आणि वार्ताहरावर गुन्हा दाखल करण्याचं काम चालू असतानाच जमावाने त्या वृत्तपत्राच्या कार्यालयाची तोडफोड केली. यात दगडफेकही करण्यात आली. यामुळे परिसरात काही काळ तणावाची स्थिती निर्माण झाली होती, परंतु पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप घेतल्याने तणाव निवळला. सदर घटना घडताच विभागीय पोलीस उपअधीक्षक सागर पाटील यांनी तपासाची चक्रे फिरवली. घटनास्थळी असलेल्या सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपींचा शोध घेतला जात आहे. दरम्यान रविवारी संध्याकाळपर्यंत नगरसेवकांसह दहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भांदवी कलम एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, चारशे सत्तावीस, चारशे एक्कावन्न, चारशे चोपन्न, पाचशे सात असे कलम लावण्यात आले आहेत. संबंधित भ्याड हल्ल्याचा कोपरगाव तालुका पत्रकार संघाच्या वतीने निषेध करत उपविभागीय पोलीस अधिकारी सागर पाटील यांना निवेदन देऊन आरोपींवर कार्यवाहीची मागणी केली आहे. यावेळी कोपरगाव तालुक्यातील सर्व पत्रकार आणि वार्ताहर उपस्थित होते. यावेळी पोलीस उपअधीक्षक सागर पाटील यांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेत पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात केला आहे. पोलिसांनी शहरवासियांना शांतता राखण्याचं आवाहन केलं आहे.
कोपरगाव शहरामध्ये गेल्या चार दिवसापासून जो एक निंदनीय प्रकार घडला आणि त्या प्रकाराच्या अनुषंगाने एका पत्रकाराच्या कार्यालयावर हल्ला झाला, ही गोष्ट पत्रकार संघाचा अध्यक्ष म्हणून मी त्या घटनेचा निषेध करतो. पोलिसांनी वेळीच दाखल फिर्याद दाखल करून कारवाई योग्य ती कारवाई केलेली आहे. त्यामुळं आता आम्ही पोलीस स्टेशनला एक निवेदन दिलेलं आहे आणि पोलिसांचा तपास योग्य दिशेने चालू आहे. ही घटना संवेदनशील असल्यामुळं सर्व नागरिकांनी शांतता राहावी आणि पत्रकारावर झालेल्या पत्रकाराच्या कार्यालयावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा आम्ही निषेध करतो. पत्रकार हा समाज आणि प्रशासन आणि पोलीस यामधला दुवा आहे. जी घटना घडती त्यातलं सत्य समोर आणण्याचं त्याचं काम असतं. काही वेळेस त्या बातमीमधून कोणी दुखावलं जातं, परंतु एक पत्रकारिता करत असताना कुठल्याही प्रकारचा आकस किंवा कोणतीही द्वेष मनात नसते, द्वेष भावना नसते. परंतु काही घटना अशा घडतात या ठिकाणी पत्रकारांना चौथा खांब समजलं जात असलं तरी पत्रकारांची जबाबदारी आहे. त्यांनी आपण जे लिखाण करतो, आपण ज्या बातम्या देतो त्या समाजाच्या समाजाभिमुख पाहिजे आणि त्यातून समाजाचं कल्याण झालं पाहिजे. केवळ लिखाणाच्या नादात आपण आपल्या मर्यादाही सोडल्या नाही पाहिजे, जेणेकरून या शहरातलं किंवा समाजातलं वातावरण दूषित होईल याची आपण काळजी घेतली पाहिजे. या ठिकाणी मी पुन्हा एकदा या भ्याड हल्ल्याचा निषेध करतो.
शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये जी चार दिवसापूर्वी जी घटना घडली होती त्या अनुषंगाने जनप्रवास या पत्रकार दैनिकामध्ये काही न्यूज छापून आल्या होत्या. त्या अनुषंगाने फिर्यादी शफीक समा सय्यद यांनी फिर्यादी फिर्यादीवरून कोपरगाव पोलीस स्टेशन शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये चाळीस ऑब्लिक दोन हजार सतरा अन्वये दोनशे पंच्याण्णवचा गुन्हा दाखल झालेला आहे. हा गुन्हा दाखल झाल्यानंतर काही लोकांनी जनप्रवासचे जे नानासाहेब जवरे यांचं जे कार्यालय आहे त्या कार्यालयाची तोडफोड केली, त्याच्यावरून सुद्धा आपण ब्याऐंशी ऑब्लिक दोन हजार सतरा हा गुन्हा दाखल केलेला आहे. ह्या गुन्ह्यातील बरेच आरोपी निष्पन्न झालेले आहेत आणि त्याची अटकेची कारवाई आम्ही सुरू केलेली आहे.
किती लोकांना अटक केली आहे?
याच्यामध्ये सध्या तपास सुरू आहे. त्याच्यामध्ये C C T V footage आम्ही बघत आहोत. लोकांची नावाची खात्री करून त्यामध्ये लवकरच त्यांना आम्ही अटक करत आहोत.
शहरामध्ये तणावाचं वातावरण असं चर्चा आहे, काय नेमकं?
याच्यामध्ये आपल्या माध्यमातून सर्वांना मी आवाहन करू इच्छितो की कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नका. पोलीस प्रशासन जी कारवाई करत आहे, कायदेशीर कारवाई करत आहे, ती प्रत्येकाने स्वीकारली पाहिजे. कुठल्याही प्रकारे कुठल्याही जाती धर्माच्या लोकांनी कायदा हातात घेऊ नका आणि आपल्या शहरातील जी शांततामय वातावरण आहे हे वातावरण आपण असंच अबाधित ठेवावी अशी इच्छा मी आपल्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो आणि इच्छा व्यक्त करतो.
प्रतिनिधी मोबिन खान, MY NEWS, कोपरगाव.